देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याचा निकालही लागला, पण हा निकाल देशाला थक्क करणारा होता. कारण निवडणुकीच्या आधी मोठ्या कॉन्फिडन्सने भाजपने 400 पारचा नारा दिला होता, पण निकालानंतर 400 सोडा, भाजपला साधा बहुमताचा आकडा सुद्धा गाठता आला नाहीये. सरकार बनवण्यासाठी भाजपला आता एनडीए मधील घटक पक्षांवरती अवलंबून राहावं लागणार आहे आणि भाजपला बहुमतापासून रोखण्यात सिंहाचा वाटा आहे तो म्हणजे महाराष्ट्राचा. महाराष्ट्रात महायुतीने 45+ जागांचा दावा केला होता, पण त्यांना फक्त आणि फक्त 17 जागांवरती समाधान मानावं लागलं. राज्यात महाविकास आघाडीने जोरदार बॅटिंग केली, 30 जागा निवडून आणत महाराष्ट्राच्या सह्याद्रीने हिमालयाला चॅलेंज केलं. पण महाविकास आघाडीच्या विजयात व महायुतीच्या पराभवात एक फॅक्टर निर्णायक ठरला, तो म्हणजे manoj jarange patil फॅक्टर. या फॅक्टरने महाराष्ट्रातील महायुतीला जोरदार दणका दिला, पण सर्वात जास्त हा फॅक्टर चालला तो मराठवाड्यात. ज्या मराठवाड्यातून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनाची धग पेटली होती. जालन्यातून सुरू झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पडले. असंघटित मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक संघ झाला व महाराष्ट्रभर आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा रस्त्यावरती उतरला आणि या सगळ्याचे हिरो होते मनोज जरांगे पाटील. आणि याच जरांगे पाटलांचा करिश्मा लोकसभा निवडणुकीवरती सुद्धा दिसून आला. विशेषतः मराठवाड्यात जरांगे पाटलांच्या फॅक्टरने महायुतीचा पार धुव्वा उडवला. 8 पैकी 7 जागा महायुतीच्या हातून गेल्या. चला तर बघूया कोणत्या आहेत त्या 7 जागा, मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर कशा प्रकारे चालला. आणि हो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपला एकदम ओके या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जिथे जरांगे पाटलांचा फॅक्टर जोरदार चालला त्यातील पहिली जागा आहे beed loksabha matdarsangh आची. बीडमध्ये महायुतीकडून भाजपने pankaja munde यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून बजरंग सोनवणे लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच इथे जातीय राजकारणाला सुरुवात झाली होती. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद उफाळून आला होता. मराठा आरक्षण प्रश्नावर सरकारने तोडगा न काढल्याने याची झळ बीडमध्ये बसली. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी सुरू केलेल्या आंदोलनाचे पडसाद व प्रतिसाद बीडमध्ये उमटले. जरांगे पाटलांनी अंतिम इशारा आंदोलनाची शेवटची सभा बीडमध्ये घेतली होती. तिला बीडमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असे जरांगे पाटलांनी जाहीर आवाहन केले होते. पण त्यांनी pankaja mundeंचं कुठेही नाव घेतलेलं नव्हतं. पण pankaja mundeंनी जरांगे पाटलांवरती केलेले वक्तव्य त्यांच्याच चांगलट आले. जरांगे पाटलांमुळे मराठा समाज एकवटला हे मतदानाच्या टक्केवारीमध्ये झालेल्या वाढीवरून कळते. वंचितने बीडमध्ये 50,000, 18 मुस्लिम मतदारांनी टोटल 29,000, तर बहुजन महापार्टीच्या अशोक थोरात यांनी 54,000 मतदान घेऊनही बजरंग सोनवणे यांनी pankaja mundeंचा 6,553 मतांनी पराभव केला. हा जरांगे पाटलांच्या फॅक्टरचा परिणाम आहे. यानंतर मराठवाड्यातील महत्वाचा मतदारसंघ आहे जालना. या जालन्याच्या मातीतून मराठा आंदोलनाची मशाल पेटली होती. जालन्यातून भाजपकडून विद्यमान खासदार व केंद्रीय मंत्री raosaheb danve निवडणूक लढवत होते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे कल्याण काळे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं गेलं होतं.
त्याचसोबत मराठा आंदोलनात सरकारचा निषेध म्हणून स्वतःची गाडी पेटवणारे, मराठा आरक्षणाविरोधात सतत बोलणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्या फोडणारे सरपंच मंगेश साबळे सुद्धा जालन्यातून निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे मनोज जरांगेंवर केलेल्या वक्तव्याचा फटका दानवेंना बसला आणि 1,00,958 इतक्या मताधिक्याने काँग्रेसचे कल्याण काळे जालन्यातून विजयी झाले. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी 1,55,930 इतकी मतं घेतली आणि त्यांची हीच मतं दानवेंच्या पराभवाला निर्णायक ठरली व जरांगे पाटील फॅक्टरचा इम्पॅक्ट जालन्यात दिसून आला. यानंतरचा मराठवाड्यातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. येथे महायुतीकडून रासपचे mahadev jankar तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय जाधव निवडणुकीच्या रिंगणात होते. महाविकास आघाडीच्या संजय जाधव यांनी महायुतीचे mahadev jankar यांचा 1,34,061 मतांनी पराभव केला. ओबीसी उमेदवार म्हणून महायुतीने जानकरांना परभणीतून उभं केलं होतं. परभणी लोकसभा मतदारसंघात 8.5 लाख ओबीसी मतदार आहेत आणि त्यांच्या जीवावरच मी निवडून येईल असं प्रचारादरम्यान वारंवार mahadev jankar म्हणत होते. याचमुळे मराठा समाज परभणीमध्ये एकवटला. सोबतच मुस्लिम व दलित या तिघांची मोठ बांधली गेली व जानकरांचा manoj jarange patil फॅक्टरमुळे जोरदार पराभव झाला. यानंतर महायुतीचा मराठवाड्यात जरांगे पाटील फॅक्टरमुळे पराभव झालेला चौथा मतदारसंघ म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. धाराशिवमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर तर महायुतीतील राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून अर्चना पाटील रिंगणात होत्या. पण येथे महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. येथे ओमराजे निंबाळकर यांना डायरेक्ट 3,29,846 मतांचं मताधिक्य मिळालं. यासोबतच हिंगोली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे ठाकरेंचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी 1,08,602 मतांनी mahayuti Shiv Sena Shinde गटाचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा पराभव केला. नांदेड लोकसभा मतदारसंघातही असंच घडलं. काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांचा 59,442 मतांनी पराभव केला. लातूरमध्ये सुद्धा जरांगे पाटलांचा फॅक्टर चालला. काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी भाजपच्या सुधाकर श्रृंगारे यांचा 61,881 मतांनी पराभव केला. या सातही जागी जरांगे पाटलांचा फॅक्टर चालला व मराठवाड्यातील 8 पैकी 7 जागांवरती महायुतीचा दारुण पराभव झाला. मराठवाड्यातील ज्या एका मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडून आला ती जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. येथे शिंदेच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे विजयी झाले. याचं कारण म्हणजे संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडण्यावेळी त्यांची मनधरणी करत त्यांचा मान राखला होता आणि त्याचमुळे मराठा समाजाने एक संघ त्यांना साथ दिली. भाजपचा व सोबतच महायुतीचा मराठवाड्यात धुव्वा उडवण्यामागे एकवटलेला मराठा समाज हे प्रमुख कारण आहे. त्यात ज्यांना पाडायचे त्यांना पाडा असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं आणि याचा अर्थ मराठा मतदारांपर्यंत अगदी व्यवस्थितपणे पोहोचला आणि manoj jarange patil फॅक्टर मराठवाड्यासोबतच महाराष्ट्रभर चालला. निवडणुकीच्या आधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis बोलले होते की मराठा आंदोलनाचा election वरती काहीच परिणाम होणार नाही, पण मराठवाड्यातील 7 जागा पाडून जरांगे पाटील फॅक्टरचा महायुतीवरती जोरदार परिणाम झालाय, एवढं मात्र नक्की. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या एकदम ओके या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.